नमो बुद्धाय, जय भीम. तर आज मी तुम्हाला धम्मनाग vipassana centre माहूरझरी इथलं पूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. मी इथे 10 दिवसाकरिता मेडिटेशनला आली होती, तर आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन चलते.
हा एंट्रन्स गेट आहे आणि हा धम्मनाग vipassana centre माहूरझरी आहे. इथे मी 10 दिवसीय vipassana शिबिरकरिता आली होती. हा माझा पहिला शिबिर नव्हता, तर ह्याच्या आधी पण माझे 2 शिबिर झालेले आहेत. 10 दिवसीय vipassana शिबिरमध्ये काय शिकवलं जातं आणि हे करण्याचे काय काय फायदे आहेत हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आपण सगळ्यांसोबत माझा अनुभव सुद्धा शेअर करणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला 10 दिवस आर्य मौन राहावं लागतं. आर्य मौन म्हणजे इशाऱ्यामध्ये सुद्धा आपण कुणासोबत बोलू शकत नाही आणि आपण फोन वगैरे सुद्धा यूज करू शकत नाही. पहिल्याच दिवशी आपल्याला आपला फोन जमा करावा लागतो. त्यानंतर इथे आपल्याला शील, समाधी आणि प्रज्ञाचा अभ्यास शिकविला जाते. त्याचबरोबर इथे 10 पारमिता आपल्या पूर्ण होतात. गुरुजी आपल्याला पहिल्याच दिवशी शील देतात. नवीन साधकांसाठी पंचशील असते आणि जुन्या साधकांसाठी 8 शिलांवर त्यांना काम करावं लागतो. शिलांवर जर आपण व्यवस्थितपणे काम केलं तर आपली समाधी दृढ होत जाते. समाधी म्हणजे काय, तर समाधीमध्ये आपल्याला 3.5 दिवस आनापानसतीचा अभ्यास करावा लागतो. आनापानसती म्हणजे काय, तर आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करणे. तर प्रज्ञामध्ये 3 अंग आहेत प्रज्ञाचे: श्रुतमय प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा आणि भावनामयी प्रज्ञा. तर भावनामयी प्रज्ञाचा इथे आपण भरपूर प्रमाणात अनुभव घेतो. चौथ्या दिवशी आपल्याला vipassana शिकवली जाते. vipassana म्हणजे काय, तर आपल्या शरीरावर होणाऱ्या सुखद किंवा दुःखद संवेदनाचा अनुभव करणे. आणि सुखद संवेदना असो किंवा दुःखद संवेदना असो, कुणाच्याही प्रती लगाव किंवा द्वेष निर्माण न करणे, समता भाव आपल्यामध्ये ठेवणे. तर हा धम्म हॉल आहे. बाहेर शू रॅक्स आहेत. शू रॅक मध्ये आपल्याला आपले चप्पल जोडे काढून ठेवावे लागतात. त्यानंतर हा नोटीस बोर्ड आहे आणि हा टाइम टेबल आहे. हा टाइम टेबल आपल्याला पूर्णपणे फॉलो करावा लागतो. धम्म हॉलच्या आतमध्ये 150 ते 200च्या जवळपास साधक साधिकाए बसू शकतात.
सकाळी 4 वाजता आपल्याला उठावं लागतं. 4 वाजतापासूनच्या आपला शेड्यूल सुरू होते आणि डायरेक्ट रात्री 9 वाजतापर्यंत आपल्याला हा काम करावा लागतो. मधामधामध्ये आपल्याला ब्रेक सुद्धा भेटतात. आणि हा जो लेफ्ट साईडची चेअर आहे ही पुरुष आचार्याची आणि ही राईट साईडची चेअर जी आहे ह्याच्यावरती महिला आचार्य बसतात. तर मनुष्य 3 अंगाने दुष्कर्म करत असतो, काया, वाचा आणि चित्ताद्वारे. काया म्हणजे शरीराद्वारे, वाचा म्हणजे वाणीद्वारे आणि चित्त म्हणजे मनाद्वारे. तर भगवान बुद्धांनी मन सर्वश्रेष्ठ सांगितलेलं आहे. मन हा सर्वश्रेष्ठ आहे आणि इथे आपल्याला मनाच्या ऑपरेशन करायला शिकवतात. जसे आपण विचार करतो तशाच प्रमाणे आपण बनत जातो. तर भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे, जर एखादा व्यक्ती वाईट मनाने किंवा वाईट विचाराने कार्य करत असेल तर त्याच्या मागे दुःख अशा प्रमाणे लागतो ज्याप्रमाणे बैलाच्या मागे बैलगाडीचे चाक जात असतात. आणि एखादा व्यक्ती जर चांगल्या मनाने कार्य करत असेल आणि चांगले कार्य करत असेल तर त्याच्या मागे सुख त्याच्या परछाईसारखं मागे जात असतो. तर आपल्याला 8 दिवसापर्यंत मनाच्या ऑपरेशन करायला शिकवले जाते आणि 9व्या दिवशी मंगल मैत्रीची साधना सुद्धा शिकवली जाते. त्यानंतर 9व्या दिवशी 10:15 वाजता आपला मौन तुटते आणि आपण एकमेकांसोबत बोलू शकतो. आपला फोन सुद्धा आपल्याला दिला जातो. आता आपण शून्यागारकडे जाऊया. भगवान बुद्धाला जेव्हा ज्ञान प्राप्त झालं तेव्हा भगवान बुद्धांनी हा ज्ञान फक्त स्वतःपुरतं मर्यादित नाही ठेवलं, तर त्यांनी विचार केला की हा संपूर्ण जगामध्ये दुःखच आहे, दुःख पसरलेलं आहे, सगळीकडे लोक दुःखी आहेत. तर भगवान बुद्धांनी हा दुःखापासून मुक्तीचा मार्ग लोकांना सांगितलेला आहे. आणि सर्वात आधी भगवान बुद्धांनी 5 लोकांना हा दुःखमुक्तीचा मार्ग सांगितलं. त्यांना 4 आर्य सत्य आणि 8 अष्टांगिक मार्ग सांगितले. त्यानंतर 5 लोकांवरून 50 लोक, 500, 500 वरून 5000, 5 लाख आणि 5 कोटी एवढे लोक भगवान बुद्धांच्या हा धम्माला शरण आले आणि त्या धम्मानुसार त्यांनी आपलं जीवन परिवर्तित केलं. हा शून्यागार आहे आणि इथे एका एका साधक साधिकाला ही एक एक रूम प्रोव्हाइड केलेली जाते. मला 33 रूम नंबर भेटली होती. तर भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, सब्बदानं धम्मदानं जिनाती, म्हणजे सर्व दानांपेक्षा धम्मदान हा श्रेष्ठ दान असतो. तर इथे आपल्याला धम्म शिकविला जातो. धम्म म्हणजे बुद्ध धम्म, हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ईसाई धर्म, ख्रिश्चन धर्म हे सगळे धर्म नाही, तर आपल्याला खरा धर्म काय आहे हे इथे शिकायला मिळते. भगवान बुद्धांनी हा दुःखाच्या निर्वाणाचा मार्ग आपल्याला दाखवलेला आहे. भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे, माझी पूजा अर्चना नका करू, तर मी जो मार्ग दाखवलेला आहे ह्या मार्गावर तुम्ही चाला. तर ह्या मार्गावर त्या काळामध्ये लोकांनी चालून आपल्या जीवनाचा उद्धार केलेला आहे. कृशा गौतमी, जिला मूलबाळ होत नव्हते, तिला खूप वर्षानंतर मुलगा झाला. मुलाप्रती खूप आसक्ती आणि प्रेम होतं. मुलगा 2.5 वर्षाच्या असताना त्याला सापाने चावलं आणि मुलगा मरण पावला. पण तिच्या त्या मुलावर एवढं प्रेम होतं की ती विश्वास करत नव्हती की माझा मुलगा मरण पावला म्हणून. तर तिला कुणीतरी सांगते की तू जा आणि तथागतांसमोर जा आणि म्हण की माझ्या मुलाला तुम्ही जिवंत करा. तर तथागत तिला म्हणतात की ठीक आहे, मी जिवंत तर करतो, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. तू ह्या गावामध्ये कुणाच्याही घरून चिमूटभर सरसो घेऊन ये. तर ती म्हणते खूप सोपं काम आहे. आणि तथागत मग तिला सांगतात की अशा घरून घेऊन ये की ज्या घरच्या कुणीही मरण पावलेला नाही. ती बिचारी घरोघरी जाते आणि लोकांना मागू लागते आणि विचारते की तुमच्या घरी कुणी मेलं तर नाही. तर सगळ्यांच्या घरी कुणाचं वडील, कुणाची आई, कुणाच्या आजोबा, कुणाच्या पती पत्नी, भाऊ बहीण असे मेलेले राहतात. निराश होऊन ती भगवान बुद्धांकडे परत येते आणि निर्वाणाच्या अवस्थेला ती प्राप्त होते. तर इथे राहण्याकरिता सिंगल रूम सुद्धा आहेत, डॉर्मिटरी सुद्धा आहे आणि शेअरिंग रूम सुद्धा आहे. हे रेसिडेन्शियल क्वार्टर्स आहेत. PQRSTUV अशा प्रकारे हे 7 विंग्स इथे आहेत. व्ही विंग मध्ये सेपरेट सेपरेट रूम आहे. मला व्ही विंग मध्ये V16 room मिळालेला होता आणि रूम कसे असतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे हा रूम असते आणि अशा प्रकारे इथे कंबाईन टॉयलेट बाथरूम सुद्धा असते.
पटाचारा. पटाचारा तर इतकी दुखी महिला होती, आपल्या पतीला आणि 2 मुलांना घेऊन ती आपल्या माहेरी जायला निघते. तर रस्त्यामध्येच तिच्या पतीला साप चावते. तिचे दोन्ही मुलं, एक मुलगा नदीमध्ये डुबून मरतो आणि दुसऱ्या छोट्या मुलाला पक्षी घेऊन जातो. कशी तरी माहेरी येते. माहेरी आल्यावर माहिती पडते की तिच्या माहेरचे भाऊ आणि वडील सगळे मरण पावलेले आहेत म्हणून. इतकी दुखी बिचारी की ती पागल होते आणि पागल होऊन नग्न अवस्थेमध्ये ती फिरत असते. एक दिवस फिरत असताना भगवान बुद्धांच्या विहाराजवळून जात असते तर भगवान बुद्धांची वाणी तिच्या कानावर पडते. वाणी आवडते म्हणून ती तिथे जाऊन बसते. तिला होश येतो, ती बघते तर माझ्या अंगावर कपडेच नाही आहेत. एक व्यक्ती तिला चादर देते आणि अशा प्रकारे भगवान बुद्धांच्या धम्म ऐकून शिकून आचरणात आणून ती व्यक्ती पटाचारा अरहंत बनते. अशा प्रकारे भगवान बुद्धांच्या त्या काळामध्ये अनेक लोकांनी आपल्या जीवनाचा उद्धार केलेला आहे ह्या मार्गावर चालून. तर आपण सुद्धा ह्या मार्गावर चालायला पाहिजे. तर हा इन्स्ट्रक्शन हॉल आहे. इथे जेव्हा आपण येतो तेव्हा इन्स्ट्रक्शन्स आपल्याला दिली जाते आणि त्यानंतर इथूनच पुढे गेलं तर इथे आत्ता डायनिंग हॉल आहे. हा महिला साधिकांचा डायनिंग हॉल आहे. इथे 5 बेसिन्स आहेत. आपल्याला भोजनानंतर आपली प्लेट स्वतः स्वच्छ धुवून ठेवावी लागते आणि प्लेट स्वच्छ धुवून ह्या रॅकमध्ये आपल्याला ठेवावी लागते. त्यानंतर आतमध्ये गेलं की अशा प्रकारे इथे सिटिंग अरेंजमेंट आहे. सकाळी 6:30 वाजता इथे आपल्याला नाश्ता मिळतो. त्याच्यानंतर 11 वाजता भोजन मिळते आणि 5 वाजता नवीन साधकांसाठी नाश्ता, चहा आणि फ्रुट्स वगैरे असतात आणि जुने जे साधक असतात त्यांच्यासाठी चहा आणि निंबू पाणी दिला जातो. त्याचबरोबर जर कुणाच्या मेडिसिन सुरू असतील तर त्यांना आचार्याला रिक्वेस्ट करून सांगून मग त्यांना 9 वाजता भोजन सुद्धा दिला जातो. 10 दिवस आर्य मौन पाळल्यानंतर आता तर इथे बोलावंसं सुद्धा वाटत नाही. माणसामध्ये एवढे परिवर्तन येऊ लागतं. माझा तर ह्या vipassana शिबिरचा अनुभव खूपच छान होता. तुम्ही सुद्धा एकदा तरी जीवनामध्ये vipassana शिबिर करा आणि भगवान बुद्धांनी सांगितलेला हा दुःखमुक्तीच्या मार्गावर चालून निर्वाणाच्या मार्गावर चालण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.